मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला संशयित आरोपी तसंच अवादा पवनऊर्जा प्रकल्पामध्ये 2 कोटी रुपयाची खंडणी मागितल्या प्रकरणातला आरोपी असणाऱ्या वाल्मीक कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. वाल्मीक कराडच्या वकिलानं नुकताच केज न्यायालयात जामिनासाठी दाखल केलेला अर्ज मागे घेतला आहे. वाल्मीक कराडच्या वकिलाच्या या कृतीमुळे तसंच जामीन अर्ज का मागे घेतला असावा याच्या संदर्भातल्या अनेक चर्चा आता माध्यमातून रंगतायत. तसंच वकिलाने जामीन अर्ज मागे घेतल्यामुळे अनेक प्रकारचे तर्कवितर्क देखील या प्रकरणात आता लढवले जात आहेत. मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवर मोक्का दाखल झाल्यानंतर SITनं न्यायालयाकडे वाल्मिक कराडच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. मात्र न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली होती, ती देखील नुकतीच संपली. त्यानंतर मात्र पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये खंडणी मागितल्या प्रकरणात न्यायालयानं वाल्मिक कराडला नुकतीच 14 दिवसांची पुन्हा एकदा न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडच्या वतीनं त्याच्या वकिलानं जामिनाचा अर्ज दाखल केलेला होता. सुमारे 2 वेळा हा जामिनाचा अर्ज पुढे ढकलण्याची विनंती देखील स्वतः वाल्मिक कराडच्या वकिलाने यापूर्वी केली होती. मात्र आता त्याच्यावर आज 23 जानेवारी रोजी सुनावणी होणार होती. मात्र त्याआधीच कराडचे वकील अशोक कवडे यांनी न्यायालयाकडे विनंती करत जामिनाचा अर्ज बिनशर्त मागे घेतला आहे. त्यामुळे कराडच्या वकिलाने अचानक असा आपला अर्ज मागे का घेतला, यामागे आणखी काही नियोजन करणे असेल की कराडचा पाय आणखीनच खोलात सापडणार आहे का, ही शक्यता पाहता हा जामीन अर्ज मागे घेतला असावा असं देखील आता मोठ्या प्रमाणात म्हटलं जात आहे. मंडळी, काल कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर पोलिसांनी कराडला न्यायालयीन कोठडीत मध्ये हलवलं होतं. मात्र कोठडीमध्ये त्याची तब्येत अचानक बिघडली आणि त्याला अचानक मोठ्या प्रमाणात पोटदुखीचा त्रास उद्भवला होता. त्यानंतर मात्र पोलीस प्रशासनाकडून कराडला ताबडतोब जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पोटदुखीच्या उपचारांवर दाखल करण्यात आलं होतं. कराडवर सध्या beed रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वैद्यकीय पथक त्याच्यावर चांगलं लक्ष ठेवून देखील आहे. मंडळी, यापूर्वीच खंडणी प्रकरणात जामिनासाठी दाखल करण्यात आलेला जामीन अर्ज कराडचे वकील अशोक कवडे यांनी न्यायालयाकडे विनंती करत 2 वेळा सुनावणीसाठी पुढे ढकलण्यासाठी विनंती केली होती. तिसऱ्यांदा मात्र आज जेव्हा सुनावणी सुरू होणार होती, सुनावणी होण्यापूर्वीच न्यायालयाकडे विनंती करत कवडे यांनी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज मागे घेतला आहे. मात्र आजच्या या जामीन अर्ज मागे घेतल्यामुळे वाल्मिक कराडला लवकरात लवकर आता या प्रकरणात जामीन मिळणार नाही असं चिन्ह दिसतंय. मात्र जामीन अर्ज मागे घेण्यामागे काही स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो का, अशी एक चर्चा आता होते आहे. कारण काल न्यायालयाने पुन्हा एकदा 14 दिवसांची जेव्हा न्यायालयीन कोठडी सुनावली त्यानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी झाली. मात्र मध्यरात्री अचानक वाल्मिक कराडच्या पोटात पोटदुखीचा त्रास सुरू झाला. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा किंवा वैद्यकीय कारणांचा विचार करून नंतर पुन्हा एकदा जामिनासाठी व्यवस्थित अर्ज करता येईल आणि ही सगळी वैद्यकीय कारणं देखील न्यायालयाला सांगता येतील अशा शक्यतांचा विचार करून आजचा वाल्मिक कराडचा जो जामिनाचा अर्ज आहे त्याच्या वकिलाने मागे घेतला असावा असं म्हटलं जात आहे.
मंडळी, दरम्यान वाल्मिक कराडवर रोज नवा आरोप होऊन काही ना काही रोज बाहेर येते आहे किंवा त्याच्या संदर्भात बोललं जात आहे. नुकतंच एक वाल्मिक कराडची ऑडिओ क्लिप देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. सनी आठवले नावाच्या एका तरुणानं ही ऑडिओ क्लिप सोशल मीडियाला व्हायरल केली आहे. कराडनं आपल्याला एका खोट्या गुन्ह्यात अडकवलं आहे, त्यानंतर आपल्याबद्दल सहानुभूती निर्माण करण्यासाठी आपल्या सुटकेसाठी वाल्मिक कराडने स्वतः पोलिसांना फोन केला होता असा दावा या तरुणाने आता केलाय. बनावट नोटा निर्मिती करण्याच्या गुन्ह्यामध्ये सनी आठवले हा संशयित आरोपी आहे. या प्रकरणात पोलिसांच्या म्हणण्यानुसार सनी आठवले हा राष्ट्रवादीचे आमदार sandip kshirsagar यांचा माणूस आहे. मात्र सनीबद्दल आपल्याला गैरसमज झाला होता, तो आता माफी मागतोय, त्याला सोडून द्या असं या ऑडिओ क्लिपमध्ये स्वतः valmik karad म्हणतोय. त्यामुळे वाल्मिक कराडच्या संदर्भात आणखी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यामुळे पुन्हा एकदा बीडमध्ये या प्रकरणाची मोठ्या प्रमाणात आता चर्चा होते आहे. तर मंडळी, व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.